पण
तो तसला काय कसला बाम लावलेला, त्याने तर आगच काढली, सुसा नाहीच मला.
<laughs>
आलो गोलीगत आम्ही इथं, मग लाडे मग मग आता बुक्की टीम.
आ.
आता बोला नाही आलं, फक्त बुक्की टीम.
<laughs>
असं वागाव ना की मराठी माणसांनी मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे.
अरे वाजीव दादा चिक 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 चिक.
एकदम एन्जॉय केला.
नाही, खोटं बोलू नका, तुमचं चालू होतं दोघांचं तिथं तिथं नाही, तुमचं आपलं हे गाणं आता चालू होतं, दोघांचं चालूच होतं.
आणि मग काय सेटवर बी सेटवर बी मग आता वय आता नाही, सेटवर म्हणतोय रे.
आता zapuk Zupuk गाणं वाजल्यानंतर वाजीव दादा हे गाणं आले आणि आम्ही प्रचंड नाचलोय, धमाल केली आहे, कारण हे तिघं एकत्र आल्यावर धमाल तर होणारच आहे. सगळ्यात आधी त्या वाजीव दादाची स्टेप प्रचंड आवडली आहे, तुम्ही तिघांनी ती करावी मला असं वाटतंय.
हो, हो.
सूरज
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
करून पण तसं
आता करा, शिकवा.
हा चलो.
बोलून नाही ना येत मला.
चला
हा मग ठीक आहे, स्टेप करून दाखव. कशी आहे?
हा चला.
हा, थोडीशी माझीच फंबल पडेल पण ठीक आहे, चलो.
चल, वन टू थ्री काय?
हम्म.
अरे वाजीव दादा चिक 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 चिक. हम्म, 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 हम्म.
वा वा, कमाल, सुपर सुपर.
अरे स्टेप करतानाच मजा येते, खूप मजा येते
लय नाचा येत.
पण आम्ही ना आज आम्हाला Bigg Boss actually Bigg Boss vibe येत आहे ग, पण जान्हवी आम्हाला zapuk Zupuk आहेच, पण तुम्हा तिघांना एकत्र बघितलं आम्हाला सगळे बिग बॉसच्या आठवणी जाग्या होत्या.
खरंच. हे viral आहे, हे viral होणार आहे प्रचंड. येस येस.
तुमचंही तसंच झालं सेटवर जेव्हा हे गाणं शूट केलं तुम्ही?
हो हो हो, तसंच झालं. आणि बऱ्याच दिवसांनी आम्ही सगळे एकत्र अचानक भेटलो आणि आम्ही एकमेकांनाही फोन केले नव्हते की कोण आहे, कोण आहे, कोण नाहीये. सो अचानक आम्ही भेटलो आणि खूप गप्पा झाल्या, खूप गप्पा झाल्या आणि धमाल आली.
आणि सूरज, तू या सगळ्यांना एकत्र बघितलं तेव्हा, कारण तू बिग बॉसच्या घरात पण सगळ्यांशी छान मैत्री होती, म्हणजे टास्कच्या वेळी टशन होतीच, पण सगळ्यांसोबत छान होता.
माझं कसं आहे ना, ते टास होता ते संपलं. मला एकच आहे, माणसं जोलायचे, मला कधी तोलायची नाही आणि माझ्या काळजात बसवायचे. आपली माणसं आपण कसं आहे, मराठी माणसाने ना असं वागाव ना की मराठी माणसांनी मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे ना. आता zapuk Zupuk पिक्चर येतोय तर सुपर डुपर पिक्चर होणारच आहे, पण मराठी माणसांनी सपोर्ट झापूक झुपूकला केलाच पाहिजे, कारण मराठी माणूस वर गेलाच पाहिजे. ही माझ्या डोक्यात.
येस. पण तुला जे काही सरप्राईज मिळालं, इरिना पासून, वैभव पासून, जान्हवी, Chhota pudhari सगळेच आले सेटवर तुझ्यासाठी. म्हणजे एक असतं ना ती मैत्री बिग बॉसची, ती आम्हाला इथे पण कायम दिसते. तेव्हा तुला काय वाटलं, सगळे तुझ्यासाठी आले तिथे?
ते आले ना तर माहोल लागला ना, मला बी नाचायला मूड आला की आपली bigg Boss मधली
एनर्जी डबल झाली.
अगं त्याचं ना काहीतरी एक बाजू दुखत होती ना की हो, खूप प्रचंड दुखत होती पण
फॅमिली आले. ही साईड आखी गेलती, तेव्हा तसला काय कसला बाम लावलेला, त्याने तर आगच काढली, सुसा नाहीच मला.
हम्म.
<laughs>
बर, मग काय केलं?
त्या अभिदानाने बाम लावला, होईन नीट होईन नीट, काय ती नीटच व्हायना, इतकं दुखत होतं. पण मी थांबलो ना, इतकं जोरात नाचलो ना, अख्खा माहोलच लागला खाऊन.
नाही.
कोणाला वाटलंच नाही की त्याचं दुखतंय म्हणून.
हम्म.
इतकी एनर्जी.
पण तुम्ही सगळ्यांनी मिळून तो डान्सचा टास्क पूर्ण केला, जो काय धमाकेदार, जी काय एनर्जी आहे
हो.
आणि टास्क शांतपणे आणि मजा करून.
सगळ्यांची. हा, पण असं काही वादग्रस्त काही झालं का सेटवर?
कधी नाही, कधी नाही.
छोट्या पुढारीला विचारूया.
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही झालं.
हा, त्यांना
डान्स आम्ही एकदम एन्जॉय केला आणि मग काय सेटवर बी, सेटवर बी मग
नाही, खोटं बोलू नका, तुमचं चालू होतं दोघांचं तिथं तिथं नाही, तुमचं आपलं हे गाणं आता चालू होतं, दोघांचं चालूच होत.
आता वय, आता नाही, सेटवर म्हणतोय रे, सेटवर नाही भांडणं झाले आमचे.
पण ते गाणं ती झलक बघतील ना सगळे एकत्र आलं, त्यांना बिग बॉसच्या आठवणी जाग्या होतीलच.
हा.
हो, नक्कीच.
पण डान्स आणि सगळं जे काही गाणं कमाल आहे, ज्याने तुला काय सांगावंसं वाटतं? कारण आपल्या मित्रासाठी जाणं, बिग बॉस मध्ये तुमची एक कॉम्पिटिशन होतीच, पण जी काही मैत्री होती ते नातं तुम्ही आता कंटिन्यू करताय असं जाणवतंय आम्हाला.
हो. नक्कीच, नक्कीच. आणि गाणं हळदीचं आहे ग, ते हिट होणारच, काही शंकाच नाहीये. आणि अ, सूरजला तर ऑलवेज सपोर्ट आहे, कारण की मी जेव्हा म्हटलेलं, आमचा शेवटचाही टास्क होता, त्यातही मी एक्झिट घेतलेली आणि तेव्हाही मी तसं म्हटलेलं की माझी खूप इच्छा आहे की सूरजच विनर व्हावा आणि तेच झालं अगदीच. सो आधीच त्याने महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांची मनं जिंकलेली आहेत आणि या फिल्मच्या माध्यमातून एक वेगळा सूरज बघायला मिळणार आहे अगदीच. सो आतापर्यंत महाराष्ट्राने खूप प्रेम केलंय सूरजवर, सो ह्याच्या पुढेही असंच प्रेम कायम करा त्याच्यावर, बस एवढीच विनंती आहे माझी.
आणि जाता जाता zapuk Zupuk स्टेप व्हायलाच पाहिजे ना एकत्र
येस.
अरे.
तिघांची.
चालतंय की.
वन टू थ्री सुरू.
हम्म.
हा.
हा, मी ते गाणं बोलतो माझं रे.
हा.
मी बोलताना गोली ग zapuk Zupuk zapuk Zupuk, मी बोलताना गोली ग zapuk Zupuk zapuk Zupuk झाप, मी फालताना गोली ग zapuk Zupuk zapuk Zupuk झापूक, मी गोल गोल गोली ग zapuk Zupuk zapuk Zupuk, आलो गोली ग आम्ही इथं मग लाडे मग मग आता बुक किटिंग.
हा.
आता बोला नाही आलं, फक्त बुक किटिंग.
<laughs>
एन्जॉय करा छान आणि खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
धन्यवाद.
Thank you, thank you.
Thank you.